नमस्कार, Bhakt Niwas या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण ऐकणार आहोत नागपंचमीचे सुंदर गीत. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, मी ग नेसले नेसले हिरवी साडी, मी ग नेसले नेसले हिरवी साडी. नागभाऊराया पाठवितो मला गाडी, नागभाऊराया पाठवितो मला गाडी. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, मी ग भरिला भरिला हिरवा चुडा, मी ग भरिला भरिला हिरवा चुडा. नागभाऊराया तुझ्या नैवेद्याला पेढा, नागभाऊराया तुझ्या नैवेद्याला पेढा. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, तूच रक्षक माझ्या गणगोताचा, तूच रक्षक माझ्या गणगोताचा. नागभाऊराया तुला नैवेद्य कढी भाताचा, नागभाऊराया तुला नैवेद्य कढी भाताचा. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नागभाऊराया तुला वाहिल्या मी लाह्या, नागभाऊराया तुला वाहिल्या मी राह्या. तुझ्या दर्शनाला आल्या सुहासिनी बाया, तुझ्या दर्शनाला आल्या सुहासिनी बाया. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नागभाऊराया तुला नैवेद्य गुळाचा, नागभाऊराया तुला नैवेद्य गुळाचा. तूच रक्षक रक्षक माझ्या कुळाचा, तूच रक्षक रक्षक माझ्या कुळाचा. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी तुला जोडीते जोडीते दोन्ही हात, तुला जोडीते जोडीते दोन्ही हात. नागभाऊराया द्यावा मला आशीर्वाद, नागभाऊराया द्यावा मला आशीर्वाद. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी.